Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Trend आपण बघतोय, आत्ता जवळजवळ एकशे नव्वद प्लस असा आता स्कोर आहे. नक्कीच याच्यामध्ये थोडी वाढ होईल, पण पुन्हा एकदा बिहारनं एन डी ए सरकारवर, आदरणीय पंतप्रधान मोदींच्यावर आणि नितीश कुमारजीवर हा विश्वास टाकलेला आहे. अशा पद्धतीनं चांगलं काम गेल्या दहा वर्षामध्ये एन डी ए सरकारनं बिहारमध्ये केल्यामुळं या आपल्याला जागा मिळालेल्या आहेत. पुढच्या काळामध्ये सुद्धा बिहारचा विकास होईल हे नक्कीच आपण बघू. आणि अशा पद्धतीनं एकूण सबंध देशामध्ये एन डी ए सरकार आज आहे आणि एक चांगल्या प्रकारे काम आपल्या देशामध्ये होत आहे. तर मला सर्व नागरिकांना विनंती करायची आहे की आपण भक्कमपणे एन डी एच्या मागं उभा राहून एन डी एला मजबूत करावं. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी.
प्रकारे आज जल्लोष केला आपण काय?
आज सबंध भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याला निरोप देऊन सकाळी अर्ध्या तासाच्या निरोपावर ही एवढी सगळी मंडळी आलेली आहेत आणि सगळ्यात चांगल्या पद्धतीने हा आपण उत्सव साजरा केलेला आहे. फटाके फोडलेले आहेत, सगळ्यांना पेढे वाटलेले आहेत. असा हा जल्लोष आपण आता केलेला आहे.
आगामी महापालिका निवडणुका येतात, कशा प्रकारची तयारी आपली भाजपाची आहे?
भाजप पूर्ण बहुमतानं आपल्या महापालिका क्षेत्रावर येणार आहे, खात खात्री बाळगा.
या बाबतीत काय आपली बैठक वगैरे होणार आहे लवकरात काय?
होईल, जवळ लवकरच होईल. अजून त्याला वेळ आहे, अजून जिल्हा परिषद आहे, मग महापालिका आहे.